तर गाईज आता गुरुवांची पूर्ण घरं झालेली आहेत आणि आपल्याला जायचं आहे आता जाधववाडीमध्ये. तुम्हाला दाखवतो जाधववाडीमध्ये. मग पालखी वडाखाली आली आहे. तर इथे ओट्या वगैरे भरल्या जातात. इथे सर्व मंडळी इथं जमा झालेली आहे, पाहू शकता तुम्ही गाईज. ही सगळी मंडळी सोगमांच्या इथली आहे. आता इथे पालक पालखी बसवली आहे. आदरणीय नितीन साहेब आहेत, हे आपले सिंगर आहेत. आता इथे पूजा केली जाते, इथे होट्या भरल्या जातील आणि मग ही इथून पालखी पुढे जाधववाडीकडे रवाना होईल. हा आपला वड आहे. आता इथूनच आपलं संध्याकाळी रोंबट निघणार आहे. पाहू शकता तुम्ही, आपली मंडळी पण इथं बसलेली आहे. बारका बघा इथे कसं पाणी पित आहे, त्याला हात लावायला नको अजिबात, असाच पाणी पित आहे ना हात लावता काय गो. <laughs> इथे आता नवस आणि ओट्या मानवल्या जात आहेत, पाहू शकता तुम्ही.
आम्ही कोळी लोक आहेत.
<laughs> आम्ही कोणी लोक नाही, आम्ही कोकणी आहात म्हणा. <laughs> तर आता आपल्याकडे संध्याकाळी रोंबट आहे आणि रोया मांजरेकर सर यांच्या घरी आता शिवगण बघा ते जेवण बनवतात. संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे.
सुरेश शुगर
सुरेश शिवगण सर इथे जेवण वगैरे बनवत आहेत आणि ह्या काकू पण आहेत बघा, हे <laughs> फुटक आणि खांबल काकू पण इथे आहेत.
खांबोल आणि तिकडे भाजी, तिकडे भाजी कापणारी माणसं आहेत.
<laughs> हो, हे बघा असं जेवण वगैरे आता सध्या संध्याकाळची तयारी चालू आहे. आमच्या कोकणामध्ये अशी सर्वांसाठी पं प- हा महाप्रसादाची अ, तयारी चालू आहे बघा संध्याकाळच्या. पाहू शकता तुम्ही, या सगळ्या आपल्या जेवणाची संध्याकाळी तयारी करतात. हे बघा, इकडे एक काकू मिरची सोलतायत, इकडे वांगी वगैरे कापतायत, टोमॅटो लसूण सोलतायत, इकडे खोबरं वगैरे, हे सगळं संध्याकाळची तयारी करतायत आपल्यासाठी. कारण संध्याकाळी आपलं आता रोंबट आहे आणि अ, रोया सर मांजरेकर नाही का, यांच्या घरी आता हे सर्व तयारी चालू आहे. सर्व एकत्र येऊन अ, सर्वांसाठी जेवण वगैरे बनवायची तयारी इथे करत आहेत या सर्व मा आपली माणसं. आपल्याकडे अ, चूल अ, आहे. प्रत्येकाच्या घरी जरी अ, गॅस असला तरी सार्वजनिक जेव्हा जेवण तयार होतं हे असं चुलीवरतीच होतं. आणि ह्या परं आपल्या कोकणातील परंपरा अजूनसुद्धा ही आहे. सर्वांसाठी जेव्हा आपण जेवण बनवतो, हे बघा, <laughs> हे आपले आता सध्या इथले रांधपे आहेत. अ, तुम्ही साफसफाई पाहू शकता, इथे पूर्ण क्लिनिंग आले, कारण संध्याकाळी ते रोंबट इथून जातं. आपला हा वड आहे, त्या वडाखालून अ, इथून रोंबट जातो. आता इथे अ, ओट्या वगैरे भरून झाल्या आहेत. आता आपण अ, पालखी घेऊन पुढे पुतकावाडीकडे जाणार आहोत. हे बघा कोकणातला हापूस पाहू शकता तुम्ही गाईज. हा आहे कोकणातला हापूस आंबा, खूप धरलाय आंबे बघा. तर गाईज आता पालखी जाधववाडीमध्ये पोहोचली आहे आणि सर्व मंडळी इकडे येत आहेत. आता पालखी जाऊन अं, पालखी आणि तिथे आपलं डेलीप्रमाणे नृत्य वगैरे होईल. तिथं आपण त्यांनी बैठक व्यवस्था केलेली आहे.
अशा प्रकारे इकडे यांनी आपल्यासाठी बसण्याची पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. Thank you guys, thank you. तर गाईज इथे आता कार्यक्रम सुरू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे इथे आपली पालखी येते, त्याच्यानंतर इथे साजरीकरण केलं जातं, त्याच्यानंतर पुन्हा ओट्या वगैरे पण इथे भरल्या जातात. सर्वांच्या घरी इथे पालखी फिरत नाही, परंतु एका ठिकाणी पालखी बसवली जाते आणि सर्व मंडळी इथे येऊन लेडीज ओट्या वगैरे भरल्या जातात. हे अशा प्रकारे यांचं एक सभागृह आहे, पाहू शकता. इथे अशी मूर्ती पण इथे आहे. तर गाईज आता इथे पालखी नृत्य चालू आहे. दोन तासाच्या गजरात इथे पालखी नृत्य आता चालू आहे. गाईज तुम्ही पाहू शकता आता पालखी पाण्या बाण्यांच्या इथे आली आहे. आता इथे पूर्णपणे सादरीकरण केलं जाईल आणि पुढे. तर गाईज आता इथे बाण्यांच्या इथे पालखी आली आहे. आता इथे सर्व कार्यक्रम चालू होतील. आता इथे बाण्यांच्या इथे कार्यक्रम चालू आहे. पूजा या सगळ्या गोष्टी आता इथे चालू आहेत. ते असं आपलं छोटंसं वाजप आहे. तर गाईज आता पालखी बाण्यांकडून वरती शिवगणांच्या इथे जात आहे, पाहू शकता तुम्ही. गाईज तुम्ही पाहू शकता संध्याकाळसाठी इथून आता रोंबाट जाणार आहे ना, तर त्यासाठी कशी लाईटिंग वगैरे केली आहे तुम्ही पाहू शकता. थोड्या वेळाने तुम्हाला वेळ दाखवतो मी. आता आपले शिवगणांची घरं आहेत पाठीमागे, ती घरं झाल्यानंतर आपल्या इथे रोंबाट निघणार आहे, ते तुम्हाला मी दाखवतो.
तर गाईज आता इथे शिवगणांच्या इथे सर्वप्रथम पहिल्या घरामध्ये उमेदवार शिवगण यांचं ते मूळ घर आहे, त्या घरापासून शिवगणांचा कार्यक्रम चालू झाला आहे. पालखीची पूजा वगैरे आता चालू आहे. आतमध्ये तुम्ही पाहू शकता ते जे लाल टोपीवाले आहेत तिथे पालखी बसवली आहे त्यांनी, कारण यांचं घर नवीन चालू आहे ना, त्यामुळे ते बाहेरच त्यांनी पालखीसाठी त्यांनी जागा वगैरे चांगली केली आणि तिथे पालखी बसवली आहे. तर गाईज आता इथे आरती चालू आहे, पाहू शकता तुम्ही, पब्लिक पण खूप आहे. शिवगणांपैकी लास्ट घर आहे. आता इथून पालखी रोया मांजरेकर असं यांच्या घरी जाईल आणि तिथून मग आपला सादरीकरण झाल्यानंतर जेवण वगैरे करून मग रोंबट बाहेर निघेल. आता हे इथे लास्ट घर आहे शिवगणांपैकी, पाहू शकता तुम्ही. आता इथे कार्यक्रम चालू आहे. तर गाईज आता शिवगणांची घरं झालेली आहेत. आता राहिलं आहे ते रोया सर मांजरेकर यांचं घर राहिलेलं आहे. आता पालखी रोया सर यांच्याकडे येते. तर आता तिथे पालखी आपण पालखीसोबत रोया सरांच्या इथे जाऊ. आता आपण बसलो आहे वडाखाली, ब बरीचशी मंडळी इथे बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण जायचं आहे रोया सरांच्या घरी, त्यांच्या तिथे आता पालखी जाणार आहे आणि आपला सर्व कार्यक्रम तिथे आता होईल. नंतर मग जेवणाचा कार्यक्रम होईल आणि मग तिथून रोंबट वडा घालून बाहेर निघेल. तुम्हाला सर्व दाखवतो मी. वरून पालखी खाली आलेली आहे, रोया सरांच्या इकडे जात आहे पालखी. शिवगणांकडून रोया सर यांच्याकडे पालखी आलेली आहे आता. तर इथे आपला कार्यक्रम होईल इथे, त्याच्यानंतर इथे जेवण वगैरे केलं जाईल आणि पुढे आपला रोमटाचा जो कार्यक्रम आहे तो पुढे चालू होईल. इथे आपले ठोंबरे साहेब पण आहेत, वाट बघतायत आपला आता कार्यक्रम कधी होईल आणि रोंबट कधी चालू होईल याची आता आपले सर्वच लोक प्रतीक्षा करत आहेत. तर काहीच आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता थोड्या वेळामध्ये मांजरेकराच्या इथून रोया मांजरेकर सर यांच्या इथून पालखी आता बाहेर निघेल आणि आता रोंबट चालू होईल. इथे वडाखाली तुम्हाला मी दाखवतो. आता आम्ही वडाखालीच बसलो आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथून आता रोंबट चालू होईल.